नमस्कार, दिवाळी स्पेशलमध्ये आज आपण खुसखुशीत तेलात न विरघळणारी शंकरपाळी पाहणार आहोत. तर इथे मी वजनी प्रमाण आणि वाटीचे प्रमाण दोन्ही सांगितलेले आहे, कारण कसं असतं की दिवाळी फराळ आपण कधीतरी बनवतो आणि त्यामुळे योग्य प्रमाण घेणं खूप महत्त्वाचे असते. अशाच दिवाळी फराळाच्या आपण खूप साऱ्या सोप्या व प्रमाणबद्ध रेसिपी पाहणार आहोत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी काय केलेलं आहे की एका बाउलमध्ये 3 वाटी मैदा घेतलेला आहे. घरातील कोणती एक वाटी घ्यायची आहे आणि ती सेट करायची आणि सगळे प्रमाण त्या वाटीनेच घ्यायचं आहे. तर इथे वजनी प्रमाण म्हटलं तर इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. त्यानंतर त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तर हे तूप घट्ट स्वरूपात घ्यायचं नाही, तर मेल्ट स्वरूपात घ्यायचं आहे. जर वजनी प्रमाण म्हटलं तर इथे मी 125 ग्रॅम इथे मी तूप घेतलेलं आहे. तर हे तूप व्यवस्थित असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि आपण जो मैदा घेतलेला आहे त्यामध्ये आपल्याला हे तूप ॲड करायचं आहे. पहिल्यांदा स्पॅच्युलाच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण की हे तूप खूप गरम आहे. थोडंसं कोमट झाल्यानंतर आपण हाताने मिक्स करणार आहोत. तर इथे एक सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे इथे मी जे तुपाचं मोहन सांगितलेलं आहे ते एकदम ॲक्युरेट आहे. म्हणजे वाटीने आपण 3 वाटी मैद्यासाठी इथे अर्धी वाटी तूप आणि वजनी म्हटलं तर अर्धा किलो मैद्यासाठी 125 ग्रॅम तूप घ्यायचं आहे. तर हे सर्व तूप पिठाला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा गरम असल्यामुळे स्पॅच्युलाने मिक्स केलेलं आहे, नंतर हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पिठाचा असा गोळा तयार होत आहे, म्हणजेच काय झालेलं आहे की आपले जे तुपाचं मोहन आहे ते पिठाला व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे दूध आणि साखरेचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी काय केलेलं आहे की पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तर वजनी प्रमाण म्हटलं तर इथे मी 200 ग्रॅम साखर घेतलेली आहे. त्यानंतर अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. हेही वजनी प्रमाण म्हटलं तर 125 ml इथे मी दूध घेतलेलं आहे. तर हे दूध व्यवस्थित असं साखरेत ॲड करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे गॅस चालू करायचा आहे आणि मंद आचेवर ही साखर दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे. दुधाला एकदम उकळी वगैरे आणायची नाही आहे. साधारणतः 4 ते 5 मिनिट ही साखर दुधामध्ये विरघळली जाते. तर इथे पाहू शकता दुधामध्ये साखर व्यवस्थित अशी विरघळली गेलेली आहे. साधारणतः 4 ते 5 मिनिट लागतात मंद आचेवर ही साखर दुधामध्ये व्यवस्थित अशी विरघळण्यासाठी. ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित असं थंड होऊन द्यायचं आहे. तर इथे पाहू शकता दूध आणि साखरेचं जे मिश्रण आहे थंड झालेलं आहे आणि आपण अगोदरच मैद्याचं आणि तुपाचं जे मिश्रण करून घेतलेलं आहे त्यात हे दुधाचं आणि साखरेचं पाणी ॲड करायचं आहे आणि आपल्याला व्यवस्थित असायचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर एकदम घट्टसर असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मी इथे व्यवस्थित असं पीठ मळून घेत आहे. तर अशाच दिवाळी फराळाच्या खूप साऱ्या सोप्या प्रमाणबद्ध रेसिपी आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे सर्व रेसिपी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता एकदम घट्टसर असं पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला हे 10 ते 15 मिनिट असंच मुरण्यासाठी ठेवायचं आहे.
10 ते 15 मिनिटांनंतर या पिठातून असा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे पीठ 2 ते 3 मिनिट असं ठेचून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं की हे जे पीठ आहे शंकरपाळ्या बनवण्यासाठी एकदम नरम आणि सॉफ्ट होतं. आणि असं ठेचून घेतल्यामुळे काय होतं अजून एक की पिठामध्ये जास्त एअर्स भरल्या जातात आणि त्यामुळे आपण ज्या शंकरपाळ्या तयार करणार आहोत त्या एकदम खुसखुशीत होतात. तर आता आपल्याला पिठाची जाडसर अशी लाटी लाटून घ्यायची आहे आणि शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर एकदम पातळ लाटी करायची नाही, आपण शंकरपाळ्या करण्यासाठी जरा जाडसरच लाटी तयार करत असतो. तर इथे पाहू शकता जाडसर अशी लाटी तयार करून घेतलेली आहे. तर इथे मी चौकोनी आकाराच्या शंकरपाळ्या तयार करून घेत आहे. तुम्हाला डायमंडच्या आकाराच्या करायच्या असेल तर तुम्ही तशाही करू शकता. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे मी लाईन मारून घेत आहे. तर इथे पुन्हा एकदा मी सांगत आहे की व्हिडिओ जे तुपाचे प्रमाण सांगितलेले आहे ते एकदम ॲक्युरेट सांगितलेले आहे. तेच प्रमाण घ्या म्हणजे तुमच्याही शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत होतील आणि तेलात विरघळणार नाहीये. तर अशा प्रकारे इथे मी शंकरपाळ्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि साईडचा जो भाग आहे तो आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. शंकरपाळ्या बनवून झाल्यानंतर एकदम कडकडीत असं तेल इथे मी गरम करून घेतलेलं आहे आणि आपण ज्या शंकरपाळ्या तयार करून घेतलेल्या आहेत त्या तेलामध्ये ॲड करायच्या आहेत. तर गॅसची फ्लेम ही एकदम मंदच ठेवायची आहे. मंदच गॅसवर आपल्याला शंकरपाळ्या व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. तर तळत असताना इथे कोणती काळजी घ्यायची, तर शंकरपाळ्या तळत असताना जेव्हा आपण शंकरपाळ्या तेलात टाकतो तर त्याला लगेच झाऱ्या लावायचा नाहीये. साधारणतः 1 मिनिटानंतर झाऱ्या लावायचा आहे आणि शंकरपाळ्या आपल्याला इथे पलटी करून घ्यायची आहे. आणि गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आणि मंद आचेवर 4 ते 5 मिनिट व्यवस्थित अशा शंकरपाळ्या इथे आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता एकदम सुंदर अशा शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. कलरही खूप सुंदर आलेला आहे. तर इथे मी सर्व शंकरपाळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला ही माझी दिवाळी स्पेशल रेसिपी आवडली असेल तर घरी एकदा नक्की ट्राय करून पाहू. मला कमेंट करून नक्की सांगा की शंकरपाळ्या कशा तयार झालेल्या आहेत. आणि जर चॅनलला नवीन असाल आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा अशा मी सोप्या व प्रमाणबद्ध रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत टेक केअर.